नमस्कार, आर के मालवणच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये नवनवीन इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांचे व्हिडिओ घेऊन येत असतो आणि त्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या त्या उपकरणांची वैशिष्ट्ये, त्याच्यावरील ऑफर्स आणि फायनान्स संबंधी माहिती देत असतो. अनेक जणांना वेळेच्या अभावामुळे शोरूमला भेट देणे शक्य होत नाही आणि म्हणूनच आर के मालवणच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवनवीन उपकरणांचे व्हिडिओ आम्ही ॲनिमेशनचा कमीत कमी वापर करून जशास तसे दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून शोरूममध्ये प्रॉडक्ट पाहण्याचा अनुभव आपल्याला घर बसल्या घेईल. आपला आजचा व्हिडिओ हा क्लॅरिऑन कराओके स्पीकरचा आहे. या स्पीकरचा मॉडेल नंबर आहे जे एम डी सी आठ चार आठ सहा. हा स्पीकर उडन बॉडीमध्ये येत असून त्याच्या समोरच्या बाजूस मेटल ग्रिल आहे. मेटल ग्रिलचा फायदा असा की मेटल ग्रिलच्या तुलनेत कापडाची जाळी ही लगेच खराब होण्याची शक्यता असते, पण मेटल ग्रिलमुळे स्पीकर वर्षाने वर्षे टिकतो. संपूर्णपणे ब्लॅक कलरमध्ये असलेल्या या स्पीकरला वरती हँडल असून एका जागेवरून दुसऱ्या जागेवर मुव्हमेंट करण्यासाठी ट्रॉली टाईप व्हील आणि टेलिस्कोपिक हँडल देखील आहे. अतिशय मजबूत बिल्ड क्वालिटी असलेल्या या स्पीकरसोबत दोन वायरलेस माईक देखील मिळतात, जे माईक यू एच एफ फ्रिक्वेन्सीवर काम करतात. यू एच एफ फ्रिक्वेन्सी म्हणजे ultra high frequency. Ultra high फ्रिक्वेन्सीवरती हे माईक काम करत असल्यामुळे या माईकना कनेक्टिव्हिटी इश्यू येत नाही आणि बऱ्याच लांब अंतरापर्यंत हे माईक कनेक्ट राहू शकतात किंवा साऊंड डिस्टर्ब होत नाही. दोन माईक असल्याने दोन व्यक्ती किंवा दोन सिंगर एकाच वेळेस या माईकचा वापर करू शकतात किंवा एखाद्या कार्यक्रमात वक्ता आणि प्रेक्षक यांना देखील दोन माईक देता येतात. या कराओके स्पीकरला एक्सटर्नल वायर्ड माईक जोडण्याची देखील सुविधा आहे. सोबत याला साऊंड मिक्सर, गिटार किंवा ऑक्झिलरी इनपुट देण्याची देखील सुविधा आहे. साऊंड मिक्सरमुळे आपल्याला एकापेक्षा अधिक माईक यावर कनेक्ट करता येतात. या साऊंड मिक्सरचा उपयोग जास्त करून भजनी मंडळींना किंवा एकापेक्षा अधिक वाद्य असणारे ठिकाणी केला जातो. हा कराओके स्पीकर आपल्या मोबाईलला ब्लूटूथद्वारे देखील कनेक्ट करता येतो. शिवाय टीव्ही, लॅपटॉप, प्रोजेक्टर यांना देखील हा स्पीकर कनेक्ट करून थिएटर साऊंड सिस्टीमचा अनुभव घेता येतो. या कराओके स्पीकरचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे घरातील पार्टी, समारंभ सोबत बाहेर पिकनिक वगैरेसाठी देखील घेऊन जाता येतो. या स्पीकरला इनबिल्ट बॅटरी असल्याने तीन ते चार तासापर्यंत बॅटरी बॅकअप देखील आहे. शिवायला आपण एक्सटर्नल बॅटरी देखील जोडू शकतो. आपण या कराओके स्पीकरला यू एस बी पेनड्राईव्हद्वारे गाणी प्ले करू शकतो. शिवाय मायक्रो एस डी कार्डने देखील यावर गाणी प्ले करता येऊ शकतात. क्लासरूम, कॉलेजेस, छोटे हॉल किंवा छोट्या घरगुती समारंभासाठी देखील या स्पीकरचा फार छान उपयोग होऊ शकतो. या स्पीकरसाठी व्हॉल्यूम कंट्रोलसोबत बास, ट्रिबल आणि इको कंट्रोल बटन देखील आहेत. एका उच्च दर्जाच्या आणि क्वालिटी बास असणाऱ्या स्पीकरसाठी फायनान्स सुविधा देखील उपलब्ध आहे. या स्पीकरची किंमत जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून घ्या. या स्पीकरसाठी वीस टक्के ते चाळीस टक्केपर्यंत डिस्काउंट ऑफर सुरू आहे. शिवाय फायनान्सची सुविधा केली या स्पीकरसाठी उपलब्ध आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आर के मालवणच्या यूट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील नक्की विसरू नका. भेटू अशाच माहितीपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये नवीन प्रॉडक्टसोबत. धन्यवाद.